हँड ग्लोव्ह घालून जमतं?
हँड ग्लोव्ह नव्हते जमत, घातले बाबा. गुदगुल्या होत्यात बोटांना.
सगळे गडबड चालले बघ. जे जे काय काय बनवलं दिवसभर ते आहे बघा.
मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमचं KSK dadus चॅनलवर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ ना खूप जरा महिलांसाठी लघु उद्योगाचा व्हिडिओ आहे. तर आता मी पण खाडीवर आलोय, तर ते सर्व दाखवणार आहे. इथं आमच्या खाडीवरच आहे. महिलांसाठी छोटासा उपक्रम म्हणजे राबवला इथं मॅनग्रोव्ह फाउंडेशनने, तो पाहायला आलोय. तर इथे सर्व दाखवणार आहे. सुरुवात तर झाले, बघूया.
च्या बाबतीत सांगतो काय काय वापरलेलं आहे त्या सगळ्याचं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला दिलेलं आहे. लेबलवरती तुमच्या काय काय पाहिजे, लेबलवरती काय काय पाहिजे, जे तुमचा एखादा या बाबतीत येतो काय काय पाहिजे त्याच्यावर आधी काय काय एकदम चिमूटभर टाकलेला. आता ब्रेड क्रम्स, मीठ वगैरे जितक्या ज्या ज्या गोष्टी तुम्ही टाकणार आहे, चिमूटभर जरी टाकणार असाल तरी ते इथे लिहिले गेलेलं असलं पाहिजे. दुसरं सगळ्यात महत्वाचा तुमचा FSSAI जो लायसन नंबर आहे तो इथे लिहिलेला असला पाहिजे. पुन्हा तुम्ही आता संस्कृती आहे किंवा नवसाथी आहे, जर तुम्ही बनवत असाल तर त्या ह्याचा तुम्ही बनवून तुम्हीच पॅक करत असाल तर मॅन्युफॅक्चर आणि पॅक नवसाथी महिला मंडळ असं हे तुमचा पूर्ण ऍड्रेस आहे त्याच्यावर. कधी कधी कसं असतं वगैरे असं स्वतःच्या स्वतः मोबाईलवरती करून घ्या. आता जे तुम्ही काय काय प्रोडक्ट करताय त्याचं घ्या, वरती नाव घ्या, मोबाईल नंबर घ्या, असं करा. बाकीच्या गोष्टी तुम्ही स्टेटसला ठेवताय ना, तो एक बनवून घ्या, ठेवा. रोज ठेवू नका. रोज ठेवला की मग बायका किंवा ओळखीच्या नसली रोजचं तेच असतं. आठवड्यातनं 15 दिवसातनं एक दिवस ठेवा. दुसरं, ज्या जे लोक फेसबुकवरती आहेत किंवा घरचे असतील, आपल्याकडे वेगवेगळे सोशल मीडियावरती ग्रुप्स आहेत. आम्ही आयोलीकर, आम्ही आगरी, आम्ही कोळीवाडाकर वगैरे असे वेगवेगळे, आम्ही मत्स्याहारी, नॉनव्हेज लवर्स, असे वेगवेगळे फेसबुकवरती ग्रुप्स आहेत. आणि त्याचं ग्रुप मेंबर जर तुम्ही 3 महिने किंवा त्याच्यापेक्षा जास्त फेसबुकवरती आहात तर बऱ्याचशा ग्रुपला फ्री जॉईनिंग असतं, त्याचे मेंबर तुम्ही होऊ शकता. हा, अशा ग्रुप्स वरती तुम्ही अशी आठवड्यातनं 15 दिवसातनं जे तुमचं पेज तयार केलेलं आहे ते टाका. अशा ग्रुपमध्ये बऱ्याच वेळा ना एक 30-30, 40-40, 10-10, 15-15 हजार लोक असतात.
या फेसबुकच्या ग्रुप्सवरती वेगवेगळ्या तुम्ही 10-15 दिवसांनी ज्यावेळी तुम्ही ग्रुपवरती पोस्ट टाकता की धरून त्याला 10,000 लोक आहेत ना, एक ते ते त्यांचं त्यांना देऊन टाका ना, त्यांचं त्यांना देऊन टाका. त्यांना तुमची ती पोस्ट वाचते, त्यातली 100 जण वाचतील. आता 100 मधली 10 जण तरी बाबा ह्याची प्राइस काय मिळेल का हे विचारतील. असा हे तुमच्या फेसबुकच्या मार्फत होऊ शकतं. दुसरं, मी जर तुम्हाला सांगितलं अमेझॉन वरती तुम्ही चालू करू शकता, काय म्हणाल, करू शकता? अमेझॉनला प्रोडक्ट विकायचं, विकू शकता. मदत करायला मी
हा बघ, ज्याने उपक्रम ठेवला समुद्री उत्पादन निर्यात विकास प्राधिकरण, the marine product export development authority. याला इथे सगळं दाखवणार आहेत लघुउद्योगाला महिलांसाठी काय काय करायचं आहे, म्हणजे तयारी चालू आहे.
नवीन आणि हे आपण कशासाठी लावलाय,
त्याने पहिल्यांदाच घातली असेल ॲप्रन टोपी.
केस पडू नये म्हणून, त्याच्यामुळे पूर्ण केस झाकले जातील असं कानापर्यंत येते ते. हा इथे हे करू थोडे पुढे आणि मागे.
आतमध्ये पाहिलं ना तर सर्व आता महिला ज्या आमच्या गावांच्याच आहेत सगळ्या, त्यांना आता तयार होताना ॲप्रन पण घातलाय, त्यांना आता शिकवणार आहेत. आता ते काय काय शिकवणार आहेत तुम्ही पुढे बघा. म्हणजे घरगुती उद्योग कसं चालवायचा असेल, कसं चालवायचं आणि त्याला काय काय लागते सामान, सामान काय काय लागतं आणि काय काय बनवता येईल ते सर्व दाखवणार आहे मी तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये पूर्ण राहा, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. भार्गवी, तुला इलान टोपी दिली, तुला कॅप काय आहे तुझी?
हे टाका जरासं तेल.
पाणी एवढी नाही निघली तरी चालणार.
माझा फोन नाही माझ्याकडे.
आहे ना, पाणी एवढी नाही निघाली तरी चालणार. पण चटणी पण पाहिजे ना.
चाळण मारायला पाहिजे. म्हणजे खडी निघाली आहे.
खडी निघाली.
परत घे नाही रामेश्वरी.
खडी
कसं नाही काय पण हे मासे हे घे ना परत.
ग्लोज आहे ते, हे नाही टिश्यू नाही आहे ना आपल्याकडे. त्याच्यात घेते.
नाही.
नाही, बरोबर टाका.
बघू टाक.
बारीक बघू कापला असतं ना, बारीक करा ना.
हो काय?
थोडं बारीक करा.
तिकडे घे झाडांवर त्या रामेश्वरी.
बाबा.
बोल तू बोलत नाही आपले बनवायचं आहे.
बाकी जवला जवलाच ना बाजूला.
ग्लोव्ह ते घातल्यावर ग्लोव्ह घालून थोडी फास होईल. ते तर पहिल्यांदाच असेल.
आता आधीच क्लोज मध्ये.
रात्री 12 वाजता.
बघा सर, आमची प्रॅक्टिस बघा सर, बघा किती फास्ट करतो.
आमची रोज बनवणारी, रोज साफ करणारी.
आता खायला लागतं मग करायला नको. पण गेला ना.
प्रत्येकाला लागणार आहे.
घरी घेऊन जायला दिले आहेत.
मग काय जाऊला दिसली.
चला, हे अद्रक कट करा चला.
एक काम करा.
हे नाही हा.
काय? तू आता काय थंड करतो त्याला? हे मग
कोण?
जात का नाही?
तुला पाहिजे ये काय ये.
अंगठा बाहेर काढला जे पहिलंच आतमध्ये.
हे घे, हे घे.
ह्याला हँड ग्लोव्ह घालून जमत.
ग्लोव्ह नव्हते जमत, घातले बाबा. गुदगुल्या होत्यात बोटांना, आपल्याला सवय नाही ना त्याची.
कांद्याची पावडर, कांदा, लाल कांद्याची पावडर.
म्हणजे कांदा काय करायचा ते?
कुठून असा वापर
रेडीमेड पण मिळतो ना, तर रेडीमेड पण मिळतो आणि किंवा सुकवायचं घेतलं तर मग ते भरपूर आपले कांद्याचे हे करून पूर्ण
टाइम
नाही.
जास्तच वरती आलंय. जवल्याची चटणी बनवते ना, जवल्याची.
चटणी बघायला या कोणती नंतर मी सह्या लवकर.
कमी कर जरा, कमी कर. कर बंद कर तू झाकण.
बारीक घे, बारीक.
नाही, सालं निघले, तू बंद कर ना झाकण, राहू दे थांबा जरा.
मारायला लागेल.
बरोबर नाही. राहू दे झाकण. झाकण नको काढू.
आलं लसूण पेस्ट पण. बरं, ह्याची बुक मध्ये देताना शेंगदाण्याचीच दिले ना कृती?
कुठली शेंगदाण्याची उडीद डाळची दिली.
उडीद डाळीची दिले.
काय
तुम्ही लिंबू पण घरी जर थोडीच बनवायची, लिंबू पण पिळू शकता.
आता काय आपल्याला टिकवायची नाही.
पण आपल्या जेव्हा मार्केटमध्ये विकायचे असेल तेव्हा हे घालायचं.
चला.
नंदिनी, त्याला जागा देत ना.
नाही मिळाली.
त्यांना सगळी पाहिजे ना.
आता मिक्स करा ते.
घास हाताने असं थोडं थोडा असं कर.
असं हे करा.
बेबी, हा असा चुरा कर.
थोडंसं.
गरम आहे ना ते.
नाही रे,
काय कसं लागतंय
सायट्रिक ऍसिड
ते? काय टाकलं सुरुवातीला?
Citric Acid.
citric acid.
हा, माझी बाटली घेऊन जा जरा.
शक्यतो लोणचं ज्यांना ज्यांना करायचं आहे ना, मोठे झाडे घेऊन ठेवा किंवा आपले मोदकाचं जे असतं ना तसंच लहानपणात आपल्याला तसंच करायचं.
लपले ते.
फक्त वाफवून घ्यायचे सगळ्या सायट्रिक ऍसिड.
नाही बा.
काय माहिती तुम्हाला मीठ पाहिजे.
आता या ना कोलबीचं लोणचं बनवणार आहे.
मीठ झारा घेतला का? घेतला. अर्धा लिंबू.
आता का मीठ टाक.
ते करत असताना हे असं आणि असं झालं, हे टोप मोठा होता द्या त्याचे त्याने नको वा.
वाडग्याने काढ, वाडग्याने.
हे मोजून 10 एक मिनिटं ठेवायचं. आता हे ठेवलं तरी चालेल किंवा
घातलाच आहे, घातलाच आहे.
जाऊ नको.
10 मिनिटं झाली आणि शिजवलाय,
आता हे झालं.
सांगितल्यावर तुम्हाला पुढे यायचं या.
बॉईल झाले.
हे हिंग आणि हळद काढली का रे? हे लोणच्याची हिंग हळद. ओके, काढून ठेवली आहे. ते बघ, हे काढून ठेवलं.
हा
तो काय हिंग काढून ठेवला. हा. ब्लांच करून झालं की त्याच्यात हिंग, लोणचं,
हिंग, अरे लोणचाचा मसाला
हळद, लोणच्याचा आपण साधारणतः 1 किलोच्या हिशोबाने 100 ग्रॅमचं त्याचं जे पॅकेट येतं आपल्या लोणच्याचं, कुठलंही घ्या तयार मसाल्याचा, ते घ्यायचा. त्याच्यातला पाव एक, एका पाकिटातला पाव एक घ्यायचा. हे सगळं
एक जीव करायचा.
सगळं मिक्स करून हा द्यायचा. जसं आपण मासे किंवा चिकन हे करताना तयार मॅरिनेशन साठी ठेवतो तसा ठेवून द्यायचा. तो टाका, वरचा वरचा टाका.
नाही सगळ्यांना घेतलंय, काही काळजी नाही.
टाका तो सगळं टाका. टाका.
एकदम खालचं नको ना घेऊ, वरची वरची असं करून घे ना.
दुसरा नका घेऊ तो.
हे पण चटणीच बनवतात फक्त. आता यातून फरक काय, करीपत्ता टाकणार आहे.
हे सगळ्यांना
थांब थांब.
माहिती आहे ना करायला.
लोक जाते येते तरी.
हे पण आहे ना, हे करायचंय बारीक.
उडदाची डाल काय खिसून टाकलाय मिक्सरला.
हा बाजूनशी
बाजून कढीपत्ता बाजून भाजलेला.
यो कढीपत्ता.
मग भाजला.
मग तो कसा करावा लागेल?
कोथिंबीर.
हळद.
दोन्ही कांदा आणि लसूण दोन्ही पावडर आहेत, मिक्स आहे ते.
हा चला.
हे भात ज्योती.
बस जे. बस झालं.
नाही घुसावला तो, शिजला नाही तेवढा घुसावला.
लाल तिखट टाकतो.
नको तिखट होईल जास्त.
जेवढा पाहिजे त्याच्यापेक्षा.
अरे बस जे, सगळे ना न्यावाचा आहे आता, इकाला नाही वाचा तो. हा, कोथिंबीर आणलाय.
ही अशी ओली नाही पाहिजे, जरा सुकी पाहिजे. आपण जेव्हा जरा हे करतो ना, तापवतो त्यावेळी पूर्ण सुका पाहिजे.
मग नको नको. परत जरा सुकवा.
मीठ टाक, मीठ अजून टाक जरा. काय घेत आहे आता? अरे काय बनवत आहे? काय?
आणि लसूण अद्रक नाही.
लोणचं, लोणचं. आता त्यांना हिंग टाकेल ना.
लसूण आता त्याच्यामध्ये टाक.
लोणचं आण.
काय हो? विचार नका.
बाकी तो लाल तिखट द्या.
पॅकिंग बनवायचं.
तिकडे तिकडे द्या.
हे आता जर तुम्ही वजन केलं, ते कसं माहिती, आता तुम्ही रेग्युलर करत राहायला लागला म्हणजे जर 5 ग्रॅम म्हणजे किती? हिंग जास्त झालं तरी काही फरक पडत नाही. हे झाल्याच्या नंतर टाकत असताना, हे टाकत असताना सगळ्यात पहिली मिरची टाकायची. वाटताना पण, आता मी काय बोललो नाही तिकडे जात असताना, वाटत असताना पण पहिल्यांदा सगळ्यात पहिलं लसूण वाटताना मिक्सरवरती लावायला, सगळ्यात पहिली लसूण आलं, नंतर मिरची. आणि टाकत असताना सगळ्यात पहिली मिरची टाकायची, कारण की मिरची हे व्हायला, तिचा वास जायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे पहिली मिरची टाकून घ्यायची.
वा वा का?
नाहीतर तुम्ही आधी लसूण टाकलं आणि नंतर मिरची टाकायला गेलात ना, तर ते तोपर्यंत लसूण जास्त भाजली जाते. आलं.
ती चटणी ते वर्षीच टाकलं फक्त सगळं. व्हिनेगर आहे.
नंतर काय, नंतरच टाक.
व्हिनेगर आहे.
नाही नाही, त्याच्यात टाकला, येऊ टाकला मसाला.
मीठ कमी झालं तरी चालेल तुम्हाला, मिठाच्या नंतर टाकता येते.
बस होईल, बस होईल.
कोलब्या टाकते, कोलब्या.
घेतल्या बाजूला.
ते गरम असेल. यांचं आहे.
बाकीच्यांना बोलवा.
तुम्ही बघ ना.
बटरफ्लाय बोलतो.
मध्ये कट दे.
होलीला.
आणि त्याच्यामध्ये थोडं पसरवायचं त्याला पण.
होलीला नवीन नाचायला आमचा अजून.
एकदम दोन असे भाग नका करू, अलगदच कापा. हा, असं दिसलं पाहिजे.
नाही, असं बटरफ्लाय पाखरू, फुलपाखरू दिसला पाहिजे असं.
असा शेप दिसतो ना.
पूर्ण नाही कापायचं, बस झाला.
हा, माहिती आहे.
हे असं आणि पॉपकॉर्नला
काय हवंय?
ते फक्त ह्याची शेपटी.
कोलबी बाव बनवतात, अजून झाला नाही.
ते ते दाखवतो मी.
हे बटरफ्लाय वाटतं ना, पॉपकॉर्नचा आहे.
हे पॉपकॉर्न आहेत, हे बटरफ्लाय.
हे पॉपकॉर्नची बटरफ्लाय.
एवढा नको करता.
माहिती आहे जरा व्यवस्थित.
बायकोला दाखवा ना. ए करण.
कुठे चहा करत राहणार.
आपण कांदा नाही
तेल कमी, तेल कमी वाटतं ना?
घ्या पाहिजे.
टाकू शकतो.
आपल्याला तेल कमी नका का?
नाही, ते शिजणार नाही कांदा.
शिजणारच नाही तो असं.
बरं नाही, कोलबी आहेत, बटरफ्लाय.
वड्यांची भाजी केली.
भाव टाकतील ना बटाट्यामध्ये कवले भाजीचे प्रकार करतील.
स्मॅश केलं नाही ना, याचं टाकलं मग कोलबीचं काय आहे?
कोलबीचे पकोडे, कोलबीचे ते हे करायचं ना बनवत.
म्हटलं या बटाट्यालाच कोलबी लावणार आहे.
आम्ही तेच वरलेलं पहिलं.
हे आमच्यासारखी बनवून तुम्हाला देणार असं.
ते म्हणजे मी तुम्हाला
म्हणजे सुरीचा मला बोलले होते सर की विचार
यामध्ये मला खिशात म्हटलं पक्काच्या भेटणारच ना.
ही बोलली की चांगले आहेत बरं घ्या, मस्त वाटतंय. थोडे खिशात घाला, एवढे आहेत जण तर काय आपल्याकडे बाजार नसतो.
काय
काकाची आई आम्हाला माहिती आमच्यावर आमच्या सारखे सारखे हात जातात त्याच्यात.
भरायचं का?
भरायला घेतलंय.
खाण्याच्या
ते त्यांचा जो मावरा आहे ना त्याचा आपण खाऊ.
कट दिलाय आणि पॉपकॉर्न आहे ते अख्खे फक्त आपण त्यांनी केलंय त्यांना माहिती आहे, कोण आला नव्हतं त्यांनी त्यांना विचार. आणि आता त्याच्या करण्यासाठी आपल्याला बॅटर लागतो, हे प्री डस्ट लागतं आणि ब्रेड क्रम्स. हे बॅटर आहे ना, मी सांगते, बॅटर असतो ना ते प्री डस्ट रेडीमेड पण मिळते, पण आपण जे बॅटरसाठी मध्ये जे टाकतो ना त्याच्यातली थोडीशी काढून ठेवायची. प्री डस्ट कशाला, कारण मग आपण आधी प्री डस्ट लावतो आणि मग आपण ह्याच्यात बुडवून मग ह्याच्यात बुडवतो.
प्रीडस्ट म्हणजे काय? मैदा.
ही आता मी ह्याचं सांगते. ह्याच्यात आपण मैदा टाकलाय, बेसन टाकलंय, कॉर्नस्टार्च टाकलंय आणि थोडंसं ग्वारगम म्हणून भेटतं अजून चिकटपणा येण्यासाठी एक ते टाकतात, पण ते पण स्किप केलं तरी चालतं, म्हणजे असं काही नाही कंपल्सरी, पण ते थोडं मिळतं.
तेल टाक.
तिथे CST ला वगैरे.
मग त्यासाठी आपण काय घेऊ शकतो दुसरं?
दुसरं गरज
काहीच नाही टाकलं तर ते नाही टाकलं चालेल.
ते बार्गन काय ते दाखव. आता ते व्हाईट व्हाईट फक्त आपल्याला हवा ना तर ते फक्त असं मध्ये एक हे करायचं.
तेल माझं आणलं आम्ही वापरतो हे तेल. प्रिया, प्रिया, तू
व्हाईटच घ्यायचं ह्याच्यामध्ये. राहू दे, हे होत होत ये चालत. अरे ये होत.
ए अंड्याचा घर व्हाईटच घ्यायचा, इकडे बघा.
त्याला नाही पाहिजे,
त्यालाच पाहिजे ते.
त्यांनाच पाहिजे.
आता टाकलं.
अजून आईला नसेल ते.
तेल आलं का बघ, तेल आलं. अगं जय रामेश्वरी भूमिका.
तो त्यांना
आम्ही.
ऐकतील तेव्हाच ना.
तुमच्या गावातून
तो तयारच मोठे आहे पण बारका कसा
अरे तापा.
काय ठेवायला?
दे त्यांना ठेवायला.
ए, पकड पकड पकड.
दे त्यांना, दे त्यांना, दे.
डायरेक्टली ब्रेड मध्ये पण टाकलं तरी चालतं.
कढाई चालू कर ना.
ह्या पॉपकॉर्न आहे.
हे बघा, हे पॉपकॉर्न आहे.
ह्यो काय आहे? एकाने ह्याच्यात टाकायचं.
हसीना येते ना, मी बोलते, हसीना मान आई बोलला, गाणं बोलला.
हे मग ते
कुठे ते?
टाका चार.
लागेल ना.
एक बस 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 बस. कमी केले आता याच्यापेक्षा. हा? अजून
दिसत नाही आता गॅस कमी केली तर. टाकू ते.
ब्रेड क्रम जरा बरोबर नाही लावला.
एकदा दोन.
हे टाकावली नाही, टाकावली चूक नाही आहे बघ.
ब्रेड क्रम व्यवस्थित लावा.
उभा
तो गोळे गोळे झालेत ना, ते बाजूला काढून टाका.
हे पण तुमच्याच आहे ना?
आता स्टार्च संपला.
नको त्याच्यात.
नाही.
हा, तेच रे. हा, बेसन झालेत का? राहू दे.
नाही, मी सांगते अजून फ्राय नाही. हे बघा, आता घेतले ते काकडे, ते काढले नाही अजून. झालेलं नेलं पटापट.
गरम आहे ना रे.
भरपूर नाही. आज दिवसभरात आपण काय काय बनवलं ना ते तुम्हाला दाखवतो. मी ते सर्व लावलंय. जवल्याची चटणी, हे पण जवल्याची पॅटीस, वडा, हे लोणचा. बाबा पाठीमागं चाललंय ना, सगळे गडबड चालले बघ. अजून टाकतान बघ. हे बघ किती वाजले, दिसतंय तुम्हाला 5:22.
त्यांना चाललंय जे जे काय काय बनवलं दिवसभर ते आहे. हे बघा.
मध्ये.
काय बघ काय केलंय. नको का? भरभर भरभर खपवलं, मला काही नाही ठेवलं.
हा, आता त्याच्याकडे बघा. काहीतरी एकाचे डोळे इकडे, एकाचे डोळे तिकडे येतात.
त्यात चांगला आहे.
तुम्ही मध्ये राहायचं ना.
बोलो बोलो बोलो.
श्रेयाला बोलव.
श्रेया.